ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्रीजच्या कृषी विभागाची सर्वसाधारण सभा संपन्न झाली. Maharashtra chambers of commerce industry ॲग्रीकल्चरची ही सत्त्याण्णवावी वार्षिक सर्वसाधारण सभा आणि अठ्ठ्याण्णवाव्या स्थापना दिवसाच्या निमित्ताने विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात M A C C I एने उद्योगमंत्री आमदार उदय सामंत आणि राज्यस्तरीय औद्योगिक विकास कौशल्य मंत्री मंगलप्रभात लोढा यांचा जाहीर सत्कार केला.
मेडिकल कॉलेज, पॉलिटेक्निकल कॉलेज गांव गांव में खुल गई थी और इतने बच्चे सर्टिफिकेट लेके तैयार हो गए. माँ माँ बाप खुश थे कि भाई यार हमारे बच्चे को अभी इंजीनियरिंग की डिग्री मिल जाएगी, डॉक्टर की डिग्री मिल जाएगी. डिग्री उसको मिल गई, पर काम काम कितने का मिलता है? पंद्रह बीस पच्चीस हजार का काम भी नहीं मिलता है. तो ये जो गैप आ गया है, ये गैप महाराष्ट्र के अंदर एक अंदर एक बॉइलिंग तूफान खड़ा कर रहा है और इसके लिए योजना हमने खड़ी की, इसमें आप जरूर मदद करिए.
महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सनं आज उद्योगमंत्री म्हणून माझा त्यांना सहकार्य केल्याबद्दल सत्कार केला. मी माझ्या मनोगतामध्ये सांगितलं की हा सत्कार खऱ्या अर्थानं उद्योग जगताचा आहे, उद्योजकांचा आहे, व्यापाऱ्यांचा आहे. त्यांनी आमच्याकडे विधायक मागण्या केल्या म्हणून सरकार म्हणून मी असेन, आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादांनी त्यांच्या त्या मागण्या पूर्ण करू करू शकलो आणि म्हणून आम्ही मागण्या पूर्ण केल्या म्हणून जो सत्कार होता त्याचा पाठपुरावा उद्योजकांनी केला, म्हणून माझ्या म्हणण्याप्रमाणे तो सत्कार आमचा नसून तो उद्योजकांचा सत्कार होता.
या निमित्ताने M A C C I एचे अध्यक्ष ललित गांधी यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांनी, पाहूयात.
Maharashtra Chamber of Commerce Industries and Agriculture ही राज्याच्या व्यापार उद्योग क्षेत्राची शिखर संस्था म्हणून गेले शंभर वर्ष काम करतं. या राज्यामध्ये उद्योग वाढावेत, असलेल्या उद्योगांना त्यांच्या समस्या दूर करता याव्यात, व्यापाराच्या नवीन संधी राज्यातल्या युवकांना मिळाव्यात, अशा अनेक वेगवेगळ्या क्षेत्रात चेंबर काम करतं. हे चेंबर राज्याच्या औद्योगिकरणाचा पाया रचणारं चेंबर आहे. देशातले औद्योगिकरणाचा पाया रचणारे द्रष्टे उद्योजक शेठ वालचंद हिराचंद हे या चेंबरचे संस्थापक होते. त्यांचे सहकारी आबासाहेब गरवारे असतील, शंतनुराव किर्लोस्कर, लक्ष्मणराव किर्लोस्कर, बाबासाहेब डहाणूकर अशा धुरीणांनी या चेंबरच्या माध्यमातून या राज्याच्या औद्योगिकरणाचा पाया रचला आणि त्यांनी दाखवलेल्या मार्गावरून आम्ही वाटचाल करण्याचा प्रयत्न करत आहोत. राज्यामध्ये नवीन गुंतवणूक येण्यासाठी चेंबर सातत्यानं प्रयत्न करतं. राज्याच्या उद्योगांना निर्यात वाढीसाठी चेंबर प्रोत्साहन देण्याचं काम करतं आणि हा अठ्ठ्याण्णवा स्थापना दिवस अशा सगळ्या आतापर्यंतच्या झालेल्या गोष्टींचा आढावा घेऊन येणाऱ्या काळाचं धोरण ठरवणं हा या स्थापना दिवसाचा मुख्य उद्देश असतो.